लातूर जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनच्या हद्दीत N D P S act अंतर्गत दाखल असलेल्या एकूण बावीस गुन्ह्यातील सुमारे एक कोटी रुपयाचा जप्त केलेला चारशे शहाण्णव किलो गांजा नुकताच लातूर पोलिसांकडून नष्ट करण्यात आला. सर्व कायदेनुसार प्रक्रिया पूर्ण करून पोलीस ठाणे मुरुड हद्दीतील माळरानावर सर्व अंमली पदार्थ जाळून नष्ट करण्यात आले. याविषयी आमचे आमचे प्रतिनिधी दत्तात्रय बेंबडे यांचा हा रिपोर्ट. छत्रपती संभाजीनगर येथील बंबाटनगर भागात हनुमान जयंतीनिमित्त पारायण प्रदीप सोलुंके यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. बंबाटनगर भागातील नागरिकांनी कीर्तनाला प्रचंड प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचे आयोजक नैनेश्वर गायकवाड, अक्षय राजे आणि बंबाटनगर भागातील नागरिकांचे विशेष सहकार्य लाभले. नांदेड भाजपा सरकारच्या विरोधात निर्भीडपणे उभे राहणाऱ्या काँग्रेस नेत्याच्या विरोधात सूडबुद्धीने मोदी सरकार वागत आहे. यातूनच नॅशनल हेराल्ड प्रकरणी काँग्रेस नेत्या श्रीमती सोनिया गांधी व लोकसभेचे विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांच्या विरोधात ईडी मार्फत कार्यवाही केली आहे, असा आरोप करत नांदेड शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने गुरुवारी जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी मोदी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आमचे प्रतिनिधी मोहम्मद रफीक यांचा हा रिपोर्ट.
आदरणीय सोनियाजी गांधी, आमचे नेते, जो एनरॉन प्रकरणामध्ये, नॅशनल एनरॉन प्रकरणामध्ये जो आरोप करून आंदोलन करण्यात येत आहे, काँग्रेस संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. मोदी सरकारचं करायचं काय? मोदी सरकार.
करायचं काय? जब तक मोदी डरता है, जब तक मोदी डरता है, जब तक मोदी डरता है।
आज जो शहर शहर कांग्रेस कमेटी
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, स्टार्ट.
शहर कांग्रेस कमेटी और जिला कांग्रेस कमेटी की ओर से जो कल राहुल गांधी के ऊपर, जो सोनिया गांधी के ऊपर जो इनने जो बुलाकर पूछताछ के लिए बुलाया गया, एफ आर फाड़ा गया, हम इसके निषेध में आज सभी कांग्रेस कमेटी की ओर से और प्रदेश के सभी सचिव इसमें शामिल होकर हम भाजपा सरकार का और ई डी का निषेध करते हैं, क्योंकि जिस तरह से जो ई डी ने जो बुलाकर तो पूछताछ हर बार विरोध पर परेशान किया गया, कोई मतलब नहीं है। क्योंकि जिस तरह से हमारे राहुल गांधी जो संगत कर रहे हैं, जो गुजरात में जो एक अधिवेशन कांग्रेस ने जो भारी ली, जो जो शुरुआत की कांग्रेस ने, आज भाजपा सरकार बौखले गई और जो हिटलरशाही चालू करने का उन्हें ई डी को आगे कर कर हमारे नेताओं को जो एफ आर फाड़ कर बार बार बुलाकर पूछताछ कर कर हेरोइन प्रकरण में हेरोइन प्रकरण में हालांकि कुछ नहीं है। जिस तरह से एक ने भी वो आपको कोई दाखिल किया गया है, वो दाखिल किया गया था बारह साल पहले, जो किस हुए या जो उनकी जो ये क्या ना सुब्रमण्यम सुब्रमण्यम स्वामी, उन्होंने दाखिल किए थे बारह साल पहले, वो उसके बाद में उन्होंने स्टे भी लिया उसके ऊपर। उसके बाद में ये सरकार बौखलाई गई, कुछ नहीं मिलने के बाद में हमारे नेता राहुल गांधी और सोनिया गांधी जो कांग्रेस को मजबूत किया जा रहा, और आज हिंदुस्तान में कांग्रेस एक अच्छी ताकत से जो उभरी है, आज एक सौ एक खासदार चुन के आकर और जो तकरीबन इंडिया अलायंस के ढाई सौ खासदार रहकर जो वक्फ बिल के लिए या हर मामले में जो सरकार को घेरने का काम कर रही है, और सरकार सरकार बौखलाई गई, और जो मोदी और शाह और जितने भी गुंडागर्दी जो करने वाले थे वो आज वो सत्ताधारी बैठे। असली तो कांग्रेस ने जो बलिदान दी वाली है, कांग्रेस बलिदान देकर जो सत्तर साल राज किए फिर इतना नंगा नाच नहीं किए, ये लोगों ने दस साल चौदह बारह साल से जो नंगा नाच कर रहे हैं, हर व्यक्ति को जो परेशान करने का काम कर रहे हैं, जो अगर इनके विरोध में बोलता है उसके ऊपर ई डी वीडी का गुना दाखिल करती है, या सरकार बंगाल सरकार हो या कोई भी, जितने को देखिए आज आज फडणवीस भी, आज महाराष्ट्र सरकार भी देखिए जी, आज उनके खिलाफ कोई भी एहतजाज करता है उसके ऊपर गलत कार्रवाई करते हैं। आज नागपुर देखिए करते हैं, अरे बात तुम्हारा कानूनी कार्रवाई, किसी घर तोड़ देते हैं, घर पे बुलडोजर चलाते हैं। आज ये सरकार, भाजपा सरकार और फडणवीस सरकार आज कांग्रेस से डर रही है, हमारे नेता राहुल गांधी से डर रही है, और सोनिया गांधी और खड़गे साहब और हमारे राष्ट्रीय अध्यक्ष खड़गे साहब, हमारे जो प्रदेश अध्यक्ष है और जितने भी हमारे जो कार्यकर्ता है आज रोड पर निकल गए हैं। कल को अगर जरूरत पड़ी तो हम जेल भरो आंदोलन भी चालू करिए, जितना भी करने का हम एकजुट होकर कांग्रेस एक मजबूती से, नांदेड़ की कांग्रेस, शहर कांग्रेस हो या जिला कांग्रेस हो, मजबूत है। हमारे खासदार आज बम्बई में है और हमारे दोनों भी जो जिला अध्यक्ष है उन्होंने भी बाहर है, इसलिए आज शहर कांग्रेस और हमारे सभी साथियों ने मिलकर धरना दिए। मैं आपके माध्यम से एक चैलेंज देना चाहता हूँ मोदी सरकार को और फडणवीस सरकार को, आप कितना भी जुल्म कर लीजिए पर कार्यकर्ता डट कर रहेंगे और जरूरत पड़ी तो हम जेल आंदोलन भी करेंगे।
काँग्रेस पक्षाचं आंदोलन आहे.
हो ताई, थोडं मागे घेता का?
ते चुकीच्या मार्गानं राहुलजी गांधी आणि सोनिया गांधी यांना जे त्रास देत आहेत, सूड घेत आहेत, सत्तेचा गैरवापर करतायत, सत्ता ही येती जाती, त्याचा गैरवापर करणं हे भाजपचं परम कर्तव्य दिसतंय. मोदी म्हणजे शहा म्हणजे हिटलरचे वंशज आहेत असं वाटतंय. ते त्यांच्या विचाराची पूजा करतात. पक्षपदावर आज आमचे राहुलजी म्हणजे एक राहुलजी म्हणजे आज देशाचे विरोधी पक्ष नेते आहेत. त्यांची त्यांना वागणूक चांगली दिली पाहिजे. गव्हर्नमेंटचं शासनाचं कर्तव्य, भारत सरकारचं कर्तव्य आहे राहुलजीला त्यांनी वागणूक चांगली दिली पाहिजे, त्यांचा सन्मान केला पाहिजे. उलट कुठल्या तरी कुरापती काढून मागचा विषय, ही एक संस्था हेराल्ड संस्था ही काँग्रेस स्थापन केली होती, त्याच्यामध्ये लहान सहान गोष्टी चुका दाखवून ईडीला पुढे करून राहुलजीला त्रास देत आहेत. पण काँग्रेस पक्ष ज्या पक्षाने देशाला स्वातंत्र्य दिलं, ज्या पक्षाने ब्रिटिशांना देशाच्या बाहेर हाकललं, हा पक्ष निश्चित एक दिवस भाजपाला घरी बसवेल असा मला विश्वास आहे. निश्चित या देशातील जनता काँग्रेसच्या मागे आहे आणि काँग्रेस पक्षाचा कधी जनता ही देशाची गोरगरीब माणसं, आदिवासी, दलित, सर्व ओबीसी हे काँग्रेसच्या बाजूने आहेत. देशावर काँग्रेसनं सत्तर वर्ष सत्ता केली, असा कोण्या पक्षाच्या माणसाला त्रास कधीही दिला नाही. पण हे ज्या उद्देशानं वागतायत, सत्तेचा गौरव करतायत, घटनेचा गौरव करतायत, ते निश्चित त्यांना भोगावं लागेल. या ठिकाणी आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं मोदीचा, शहाचा आणि भाजप सरकारचा, केंद्र शासनाचा आम्ही निषेध करतो. निश्चित आज आम्ही या ठिकाणी उन्हात बसलो हेच कारण आहे की यांना आम्ही दाखवून देऊ भविष्यामध्ये हे काँग्रेस सत्ता या देशावर येईल. या देशातील जनता काँग्रेसच्या मागे आहे आणि निश्चित राहील. आमचा जनतेवर विश्वास आहे, त्या भाजपच्या लोकांवर विश्वास नाही. सुडबीनं वागत आहेत त्यांना सुद्धा भविष्यामध्ये जनता घरी बसवेल असा मला विश्वास आहे. त्यांचा नमस्कार करतो, भाजप निषेध करतो आणि पत्रकारांचे आभार मानतो. तुम्ही उन्हात उभे राहिलात, धन्यवाद.
नांदेड जिल्हा व शहर काँग्रेसच्या वतीनं राहुलजी गांधी आणि सोनिया गांधी यांचं दोषारोप पत्रामध्ये नॅशनल हेराल्ड प्रकरणामध्ये नाव दोषारोप पत्र आल्यामुळं या हिटलरशाही सरकारच्या विरोधामध्ये आज धरणं आंदोलन, तीव्र धरणे आंदोलन करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. मला या नरेंद्र मोदी सरकारला सांगायचं आहे की अमेरिकेसारख्या देशाने एवढा मोठा टेरिफ या ठिकाणी लावला, त्याच्या विरोधामध्ये ह्यांना बोलणं होत नाहीये. अमेरिकेच्या विरोधामध्ये बोलण्याची ह्यांची हिंमत होत नाहीये आणि टेरिफ सारखे जे कर ह्या ठिकाणी अनावश्यक कर ह्या देशावरती लावलेले आहेत हे कुठंतरी झाकण्यासाठी असे प्रकरण उकरून काढून कुठंतरी पंधरा वीस वर्षाच्या प्रकरणामध्ये आज दोषारोप पत्र दाखल करायचं आणि त्याच्यामध्ये सोनिया गांधी आणि राहुल गांधीचं नाव टाकायचं म्हणजे आज टेरिफ सारखा प्रश्न पाठीमागं जाईल अशा पद्धतीची धूर्त नीती या भाजप सरकारची राहिलेली आहे. आणि म्हणून या हिटलर सरकारच्या विरोधामध्ये आज काँग्रेस या ठिकाणी धरणे आंदोलन करणार आहे. जर येणाऱ्या कालावधीमध्ये जर अशाच पद्धतीनं जर हिटलरशाही पद्धतीनं जर हे भाजप सरकार वागत असेल तर येणाऱ्या कालावधीमध्ये रस्त्यावरती उतरून काँग्रेस निश्चितपणानं या ठिकाणी उतरणार आहे, हे मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो.
महात्मा ज्योतिराव फुलेवरील जो फुले चित्रपट अकरा एप्रिल रोजी प्रदर्शित होणार होता त्या चित्रपटातील काही दृश्य वगळावी असे काहींचे मत आहे. पण इतिहास नवीन पिढींसमोर यायलाच हवा म्हणून अनंत महादेवन यांचा महात्मा फुले यांच्या जीवनावर चित्रपट जशाचा तसा दाखवावा व त्वरित प्रसिद्ध करावा अशी मागणी महात्मा फुले उत्सव समिती अमरावती व क्रांतीज्योती ब्रिगेड आणि अशा अनेक संघटनांची आहे. तेव्हा चित्रपटातील कुठलेही दृश्य वगळू न देता लवकरात लवकर चित्रपट प्रदर्शित करावा अशी एकमुखी मागणी संघटनेच्या वतीने करण्यात येत आहे. आमचे प्रतिनिधी नितीन पाटील मुळे यांचा हा रिपोर्ट.